पुणे गेल्या काही महिन्यांपासून वेगवेगळ्या प्रकरणांमुळे चर्चेत आहे. धक्कादायक बाब म्हणजे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात गुंडगिरी वाढली आहे. आंदेकर कोमकर प्रकरण ताजं असताना घायवळ हे नाव पुन्हा चर्चेत आलं. एका गोळीबार प्रकरणात पुणे पोलिसांनी गुंड निलेश घायवळ याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली होती. त्यानंतर तो लंडनला पळून गेला. पण तो कसा पळून गेला, त्याला पासपोर्ट आणि आधार कार्ड कसा मिळाला असा प्रश्न उपस्थित होतोय. कुख्यात गँगस्टर निलेश घायवळ याने काही कागदपत्रे बनवून घेतली जी पुणे पोलिसांच्या हाती लागली आहेत. यावरूनच त्याचं नाव नेमकं काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पुणे पोलिसांना मिळालेल्या कागदपत्रात घायवळऐवजी गायवळ लिहिल्याचं समोर आलंय. त्यानुसार पुणे पोलिसांची दिशाभूल केल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. पुण्यातला कुख्यात गँगस्टर निलेश घायवळ यांनी चक्क बोगस आधार कार्ड काढून पासपोर्ट मिळवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या बनावट आधार कार्डावर त्याने घायवळऐवजी गायवळ असं आडनाव धारण केलं होतं. घायवळच्या नावावर नगर आणि पुणे अशा दोन्ही पत्त्यांवरील दोन स्वतंत्र आधार कार्ड बनवल्याचं पोलीस तपासात आढळून आलं आहे. त्यामुळे या पासपोर्ट बनावटगिरीत घायवळला नेमकी कोणी कोणी मदत केली याचा शोध पोलीस घेत आहेत. मकोका गुन्हा दाखल असलेला निलेश घायवळ सध्या स्वित्झर्लंडला पळून गेल्याची माहिती मिळाली आहे. पुणे पोलिसांकडून आता निलेश घायवळ याला पासपोर्ट कसा मिळाला याचा शोध सुरू आहे. पासपोर्ट मिळवण्यासाठी नगरमधील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जो पत्ता देण्यात आला होता त्या पत्त्यावर जाऊन पुणे पोलिसांनी तपास केला. त्यानंतर हे पथक नगरच्या पोलीस मुख्यालयात जाऊन निलेश घायवळने पासपोर्टसाठी नक्की कोणती कागदपत्रे जमा केली होती याचाही तपास करणार आहे. या पासपोर्टसाठी निलेश घायवळने पत्ता पुण्यातील दिलाय, मात्र त्यासोबत जोडलेले आधार कार्ड पुण्यातील कोथरूडच्या पत्त्यावरचे आहे. शिवाय निलेश घायवळला ज्या कार्यालयात पासपोर्ट मिळाला त्या पोलीस निरीक्षक विकास वाघ यांना पुढे दोन हजार एकवीस मध्ये बलात्काराच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आणि निलंबन करण्यात आलं. एका महिलेने वाघच्या विरोधात बलात्कार आणि मारहाणीची तक्रार दिली होती. यामुळे निलेश घायवळ याला तत्कालीन पद्धतीने पासपोर्ट नेमका कोणी आणि कसा मिळवून दिला या आरोपावरून या विकास वाघला निलंबित पोलीस अधिकाऱ्याभोवती धुकं आणखीनच गडद होत चाललंय. पुणे पोलिसांनी कोथरूडमधील गोळीबार प्रकरणी निलेश घायवळ कनेक्शन समोर आल्यानंतर त्याच्या भोवती कारवाईचा फास चांगलाच आवळण्यास सुरुवात केली होती. दुचाकी, चारचाकी वाहनं जप्त करण्यात पोलिसांनी घायवळच्या गँगमधील काही साथीदारांना अटकही केली होती. या कारवाईनंतर निलेश घायवळ थेट फॉरेनला पळून गेल्याचं समोर आलं होतं. यानंतर आता पुणे पोलिसांनी त्याच्या मालमत्तेवरही टाच आणताना त्याची दहा बँक खाती, गोठवली आहेत. पुणे पोलिसांनी दहा बँक खाती गोठवत केलेली कारवाई हा निलेश घायवळसाठी मोठा धक्का मानला जातोय. महत्वाची बाब म्हणजे पुणे पोलिसांनी या गोठवण्यात आलेल्या बँक खात्यांमधून तब्बल अडोतीस लाख रुपये जप्त केले. पोलीस व आर्थिक गुन्हे शाखेकडून घायवळवर ही कारवाई करण्यात आली आहे. गुंड निलेश घायवळने फॉरेन गाठण्यासाठी पासपोर्ट मिळवताना बनावट नावासह पत्त्याबाबतही फसवणूक केल्याची धक्कादायक बाब पुणे पोलिसांच्या तपासात पुढे आली आहे. पासपोर्ट कार्यालयातील अधिकाऱ्यांसह अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यातील पोलिसांभोवतीही संशयाचं धुकं दाटलं आहे. अहिल्यानगर पोलिसांचा not available remark असून देखील निलेश घायवळ याला पासपोर्ट मंजूर झाल्याचे यामुळे समोर येत आहे. त्यामुळे कोणीतरी राजकीय शक्ती त्याच्यासाठी काम करते का अशा चर्चांना आता बळ येऊ लागलंय. अहिल्यानगर तसेच मराठवाड्यातील निलेश घायवळ याचे राजकीय कनेक्शन आहेत. मध्यंतरी अहिल्यानगरमधील एका मोठ्या यात्रेत राज्यातील मोठ्या राजकीय व्यक्तीबरोबर निलेश घायवळ सहभागी झाला होता. त्यामुळे ही यात्रा त्याचे राजकीय कनेक्शन चर्चेत आले होते. दरम्यान पुण्यातील एका प्रकरणात उच्च न्यायालयाने त्याचा पासपोर्ट जमा करण्याचे आदेश दिले होते, तरी देखील त्याने तो जमा केलेला नाही. त्यामुळे त्याच्या विरोधात उच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून पोलिसांकडून कारवाईची तयारी करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. निलेश घायवळ याने पासपोर्ट कसा मिळवला हा पोलिसांच्या तपासाचा आणि संशोधनाचा विषय बनला आहे. पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयात कुठेतरी पाणी मुरले असल्याची शंका पोलीस व्यक्त करू लागलेत. गुंड निलेश घायवळ याने तात्काळ पासपोर्टसाठी अर्ज केल्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार वीस रोजी पासपोर्ट त्याला मंजूर झाला. या अर्जात त्यानं आपलं आडनाव घायवळ असं न लिहिता गायवळ असं लिहिलं होतं. तसंच त्यानं अहिल्यानगरच्या माळीवाडा भागातील पत्ता दिला होता. या ठिकाणी तो भाड्यानं राहत असल्याचं त्यानं अर्जात नमूद केलं होतं. त्यासाठी त्यानं भाडेकराराची प्रतही सादर केली होती. निलेश बन्सीलाल घायवळ हा पुण्यातील कुख्यात गुंड म्हणून ओळखला जातो. तो मूळचा सोनेगाव, तालुका जामखेडचा असून उच्च शिक्षित आहे. पुण्यात शिक्षणासाठी आल्यानंतर त्याने मास्टर्स इन कॉमर्सची डिग्री पूर्ण केली. मात्र शिक्षण घेऊन नोकरी करण्याऐवजी तो गुन्हेगारी जगतात शिरला. निलेश घायवळ हा ई कॉमर्सचा विद्यार्थी असून शिक्षण घेत असतानाच गुन्हेगारीकडे वळला. पुण्यातील गल्लीबोळात बॉस या नावाने त्याची ओळख होती. त्याच्या नावाचा दबदबा आजही गुन्हेगारी जगतात चर्चेत असतो. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.